बघा, केस दाखल करणं आणि केस जिंकणं ह्याच्यामध्ये फार मोठा फरक असतो. केस दाखल होते तीच मुळात ॲलिगेशन्सच्या बेसिसवरती आणि निकाल होतो तो प्रूफच्या बेसिसवरती. कितीतरी वेळेला असं होतं की घटस्फोटाचं प्रकरण लोक दाखल करतात तेव्हा रागवून, बेभान होऊन किंवा कोणाचा तरी सल्ला घेऊन घटस्फोट दाखल करतात, पण प्रूफ तुमच्या जवळ नसतात. ना WhatsApp चॅट्स असतात, ना ऑडिओ रेकॉर्डिंग असतात, ना व्हिडिओ रेकॉर्डिंग असतात, ना साक्षीदार की ज्यांच्या मार्फत तुम्ही सिद्ध करू शकाल की तुमच्यासोबत क्रूरता झालेली आहे. तर या सिच्युएशन मध्ये काय करायचं? जर तुमच्याकडं कुठलेही पुरावे नसतील तर केस जिंकायचे चान्सेस खूप कमी होतात. कोणतंही डिवोर्सचं प्रकरण दाखल करण्यापूर्वी तुमचा फोकस जो आहे तो पुरावा गोळा करण्यावरती असला पाहिजे. जरी तो क्रुएल्टीशी रिलेटेड असेल, ॲडल्ट्रीशी रिलेटेड असेल किंवा डेझर्शनशी रिलेटेड असेल, आणि तुमच्याकडे जर कोणतेही पुरावे नसतील तर केस दाखल करायला अजिबात गडबड करू नका. नाहीतर काय होईल, तुमच्या आयुष्याची कितीतरी वर्ष केस लढत तुम्ही बसाल आणि पुराव्यांच्या अभावी निकाल तुमच्याच विरोधात जाईल.